आमचे हे आमची ही. आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध अभिनेते मोहन जोशी आणि नाट्य निर्माती ज्योती जोशी यांना.
पुकारता चला हूँ मैं गली गली बहार की, बस एक शाम जुल्फ की. नाटकाशिवाय मी जगणं शक्यच नव्हतं आणि तीच अट पहिल्यांदा होती माझ्यात.
मीच त्याला विचारलं की तू माझ्याशी लग्न करणार आहेस का, तरच मी तुझ्याशी बोलीन. आणि तेव्हा एकच माहिती होतं की लग्न झालं की ऑफिशियली मी ह्याच्याशी बोलू शकते.
काय अट आहे! रीमाताईंबरोबर तुमचं कधीच असे सूर जुळले नाहीत, पण त्या नाटकामध्ये कधी हे कसं कुठून येतं? म्हणजे आम्ही नाही करणार सर काम तसं.
तसं नाही, म्हणजे तसं करायला पाहिजे ना. नाटक चालतंय तर करायला पाहिजे तुम्ही ना. एक नाटक चाललं ना, 50 जणांची पोटं भरतात.
बरोबर.
संपलं.
आमचे हे आमची ही दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.